चिकलठाणा परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये दिवसाढवळ्या चोरीची घटना घडली आहे. एका बँक मॅनेजरच्या घरातून नऊ तोळे सोनं अवघ्या वीस मिनिटात लंपास करण्यात आले आहे. चोरट्याने सातव्या मजल्यावर जाऊन टोपी बूट घालून चोरी केली. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास करीत आहेत. चिकलठाणा परिसरातील अपार्टमेंटमध्ये चोरटा टापटीप कपडे, टोपी आणि बूट घालून आला. त्याने लिफ्टद्वारे सातव्या मजल्यावर पोहोचून बँक मॅनेजरच्या घरात डल्ला मारला. अवघ्या वीस मिनिटात त्याने नऊ तोळे सोने लंपास केले. दिवसाढवळ्या चोरी करणारा हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. चोरीची घटना एका खासगी बँकेत कार्यरत असलेल्या बँक मॅनेजरच्या घरात घडली. सोसायटीला स्वतंत्र सुरक्षा रक्षक असूनही चोरटा सहजपणे लिफ्टद्वारे सातव्या मजल्यावर गेला आणि चोरी केली. कुटुंबातील सदस्य कामावर असल्याने घर रिकामे होते. सायंकाळी घरी परतल्यावर हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास करीत आहेत.